तर आता मी कंटिन्यू करणार आहे. तर आजचा टॉपिक आहे की जर खाज म्हणजेच गचकरण जो प्रकार आहे तो खूप itching करतो आणि त्याची एक खासियत आहे, त्या गचकरणाची एक खासियत अशी आहे, तो आपल्याला दिवसभर अजिबात वैताग देत नाही. तो फक्त संध्याकाळी, आणि संध्याकाळी जी खाज आहे त्याचा टायमिंग आहे रात्री. नेमकं आपण खूप सारं दिवसभर काम करून खूप थकलेलो असतो आणि ज्यावेळेस बेडवर आराम करायला जातो आणि खूप सारा रिलॅक्स व्हायचा प्रयत्न करतो आणि ज्यावेळेस आपली बॉडी एकदम रिलॅक्स व्हायला लागते, म्हणजे झोपेच्या टायमिंग आणि तो itching व्हायचा टायमिंग एक होतो आणि त्यावेळेस डोळ्यावर गुंगी असते आणि त्या गुंगीमुळे आपण किती प्रकारात ती खाज करतो ते आपल्या लक्षात येत नाही आणि आपल्याला असं वाटतं 2 मिनिटच खाज केली, itching केली, म्हणजे इतका त्रास होत असतो, पटपट पटपट आपण खाजून टाकतो आणि परत झोप लागते. परत झोपेत आपण त्याला किती वेळेस हात लागतो आपल्याला कळत नाही. परत दुसऱ्या दिवशी म्हणजे रात्री झोपताना आपण विचार करतो की अरे यार, मी उद्या हॉस्पिटलमध्ये जाणार आहे, उद्या मी मेडिकलमधून एखादी तरी ट्यूब आणणार आहे, टॅबलेट आणणार आहे, असा विचार करतो. झोपी जातो, शेवटी दमलेला असतो, रात्री काय ऑप्शन नसतं. आणि मग परत दुसऱ्या दिवशी आपण काय करतो, परत दुसऱ्या दिवशी सेम सकाळी उठतो, गरम पाण्याने आंघोळ करतो. आणि विशेष खासियत गचकरणाची अशी आहे, कारण ह्याच्यावर एक्सपेरिमेंट केलेलं आहे. त्या गचकरणाच्या ठिकाणी म्हणजे गरम पाणी लागलं का आपल्याला वाटतं, म्हणजे आपल्या मनात येतं की हा आता तिथं थोडीशी आग होती असं आपल्याला वाटतं. आणि मग ते किटाणू एखाद्या वेळेस मेले असतील, आता आपल्याला खूप छान वाटेल, मग आपण खूप भारी वाटतं आंघोळ केल्यावर आणि मस्तपैकी आवरतो. सेम जॉबवर ड्युटीवर जातो, बिझनेसवर जातो, दिवसभर एकदम शांत. असं आपण रिॲक्ट करतो की काल मला एवढा त्रास झालाच नाही, कारण आपल्याला एक सवय असते, सवय होऊन जाती, खूप दिवसापासून असतो ना, मग आपण इग्नोर करतो. सुरुवातीला नवीन नवरीचे 9 दिवस जो प्रकार असतो ना, सुरुवातीला hi how are you Shrikant, तर सुरुवातीला आपण काय करतो, 9 दिवस नवरीचे असल्यासारखं की त्याच्याकडे लक्ष देतो. पण एकदा आपल्याला असं वाटायला लागतं की जाऊ दे, ते राहून जाईल, ते राहून जाईल असा आपण विचार करतो. पण गचकरण जो प्रकार आहे तो जोपर्यंत आपण त्याच्याकडे इग्नोर करतो ना तोपर्यंत ते छानपैकी मस्त वाढत राहतं. आणि मग खूप सारं itching व्हायला लागलं का त्याच्यापासून आपला तोटा असा आहे, आपली चिडचिड वाढते, आपल्याला आपल्याला त्रास होतो हे आपण कोणाला दाखवू शकत नाही. कारण खूप असं कॉम्प्लिकेटेड जागेत ते येतं. एक तर दोन्ही मांड्यांमध्ये येतं, सगळ्यात जास्त दोन्ही मांड्यांमध्ये गचकरण राहतं. लेडीजला पण राहतं, जेंट्सला पण राहतं, कारण तिथे हवा लागत नाहीये. दिवसभर आपला टाईटनेसपणा कपडे असतात, त्याच्यामुळे तिथे जास्तीत जास्त. खासियत अशी आहे की कितीही आपल्या जवळचं जिगरी जरी दोस्त असेल, मैत्रीण असेल, आपण तिला शेअर नाही करू शकत. कारण मग असं होतं, अरे यार तू स्वतःकडे लक्ष नाही का देत, असा प्रकार होतो. मग आपल्याला तिथं मन आपला कॉन्फिडन्स डाऊन होतो, म्हणून आपण सांगतच नाही, शेअर करतच नाही. आणि ही गोष्ट अशी होती, जरी हॉस्पिटलमध्ये गेलो, डॉक्टर काय करतात, टॅबलेट देतात आणि सांगतात की हे 8 दिवस लावा, परत या, परत फरक पडलाय का पाहू. डॉक्टरांची प्रोसेस चालू असते, ते पण छान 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 टॅबलेट देत राहतात. टॅबलेटनी काय होतं, उष्णता होती. जितक्या वेळेस आपण शिवलत जाऊ तितक्या वेळेस तिथं जास्तीत जास्त चान्स आहे ओलं होण्याचा, आणि ओलं झालं की तितका चान्स आहे आग होण्याचा. आणि तरी सुद्धा आपण इतके छान आणि एकदम असं छान राहतो की आपल्याला तकलीफ होती हे आपण थोड्या वेळासाठी विसरून जातो. त्यासाठी आज मी एकदम खास खास त्याचा उपाय आणलाय. पण हा जर विश्वास ठेवला, अगोदर जर विश्वास ठेवला आणि तुम्ही ट्राय केलं तर नक्कीच तुम्ही ह्या जी तुम्हाला त्रास होतो ना, ही जी तकलीफ होती ना तुम्हाला, ती गचकरणाची, itching ची, ती सगळी सगळी जाईल. पण त्याच्यासाठी तुम्हाला डेअरिंग करावं लागेल, कारण ज्यावेळेस त्रास होतो खाजण्याचा, तो त्रास म्हणजे itching करताना आपल्याला छान वाटत असतं, गचकरण itching करताना छान वाटतं, पण नंतर जळजळ होती. पण मी जो उपाय सांगणार आहे त्यांनी तुम्हाला त्रास होणार आहे. हाय अनेश्वरा, एकदम छान. तर मी जे आता तुम्हाला सांगणार आहे एकदम आयुर्वेदिक फॉर्म्युला आहे, काहीही खर्चाचा नाहीये, पण त्यासाठी डेअरिंग अशी करायची, विश्वास ठेवावा लागेल. कारण मी एक्सपेरिमेंट केलेलं आहे, 100% ह्यानी रिझल्ट येतो, फक्त विश्वास ठेवायचा आहे. कारण मी सांगणार आहे ती गोष्ट अशी की समोरच्याला असं वाटेल की काही पण सांगते, एवढं काही खास नाही. पण ज्यावेळेस तुम्ही लावताल ती गोष्ट आणि तुम्हाला त्रास होणार आहे, आग म्हणजे लावलेल्यावर थोडी जळण होतीये, 10 सेकंद किंवा 20 सेकंद ती जळजळ तुम्ही सहन केली ना, तर तुम्ही नक्कीच त्या 2 वर्षाच्या आजारापासून असू द्या, कारण गचकरण गोष्ट अशी आहे, जर सांभाळून ठेवली तर 5 वर्ष पण राहते, आणि ती पण अशी कुणालाही न कळता, कारण फक्त ती संध्याकाळी खाज करते, दिवसभर छान राहतात ना. तर जास्त मी वेळ लावत नाही, तुम्हाला त्याचा फॉर्म्युला सांगते, त्याच्यावरचा उपाय सांगते आणि तुम्ही खूप खुश होता. तर माझ्याकडे आहे एक जादू, त्याच्यापासून माझे खूप क्लायंट आनंदी झालेत, खूप जणींना फरक पडलाय, म्हणून आज माझ्या मनातून तुम्हाला मी हा उपाय सांगते.
हे आहे लिंबू. आता लिंबू अशी गोष्ट आहे तर ह्याने खूप साऱ्या गोष्टींवरती इलाज आहे. पण जे itching होतं ना तिथं जर आपण लावलं, समजा आपल्या दोन्ही पायांच्या मध्ये, तर डायरेक्ट जर आपण लावलं लिंबू, 5 मिनिटासाठी काहीच वाटणार नाही. जिथं itching होती ना तिथं 5 मिनिटासाठी. ते पण कधी लावायचं, आता आपण सगळे कामं झाली आहेत, आता मी ती आग जरी झाली मी ते सहन करू शकतो, असं जर आपण विचार केला ना, त्याच वेळेस थोडंसं रिलॅक्स बसू आणि मी ती जी itching होणार, जी itching नाही होणार, हे लिंबू लावल्याच्या नंतर जळजळ होणार आहे, कारण तिथले किटाणू खूप सारे गायब होणार आहेत, मरणार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला त्याची आग होणार आहे. तर स्किन खूप तिथली सेन्सिटिव्ह झालेली असते आणि ज्यावेळेस आपण लिंबू लावतो तर अजूनच जळजळ व्हायला लागते, खूप राग यायला लागतो स्वतःचा की अरे यार हे मला किती मी त्रास सहन करतोय, कुणाला मी दाखवू शकत नाही. टॅबलेट खाल्ल्याने फक्त ते किटाणू थोड्या वेळसाठी गायब होतात आणि जशी आपण टॅबलेट बंद करतो तशी itching वाढते. हे खूप जणींबरोबर झालेलं आहे. म्हणून मी आज तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही काय करा, तुम्ही टॅबलेट चालू ठेवले असतील किंवा तुमच्याकडे ट्यूब असतील तरी ते सगळे त्या ट्यूबमुळे काय होतं, तिथे ना ऑइल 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 जमा होतं. तुम्ही ज्यावेळेस ट्यूब लावता तिथे गार वाटतं, itching होती ना, तिथे तुम्ही ट्यूब लावता, ज्यावेळेस खाज येते ट्यूब लावता, ट्यूब लावलं की तिथं ऑइल सगळं जमा होतं आणि ऑइल सगळं जमा झाल्याने तिथले किटाणू फक्त तेवढ्या पुरते शांत बसलेले असते, ते पूर्णपणे गेलेले नसतात. आणि ट्यूबची पॉवर फक्त अर्धा एक तास, नंतर परत तिथं घाम येतो आणि परत तिथे खाज येते. असं खूप दिवसापासून जर तुमचं सर्कल चालू असेल ना, त्याचा एंड करा. 2025 जसा एंडिंगला आलाय ना, तसं तुमचं हे जर गचकरण असेल, खाजेचं प्रमाण वाढलेलं असेल, कोणतंही असो, ड्राय स्किन असेल ना, डायरेक्ट तुम्ही तिथे डायरेक्ट असं लिंबू चोळा, डायरेक्ट लिंबू चोळा आणि थोड्या वेळ आग सहन करा, ती आग सहन करा. मला माहिती आहे खूप त्रास होतो. हा एक्सपेरिमेंट मी स्वतः पण केलेला आहे, माझ्या हाताला झालं होतं, खूप सहन केला. आणि मग त्याच्यानंतर जर मी ते 20 मिनिटं जर सहन केलं असेल सगळं ते झाल्याच्या नंतर काय होतं, जळजळ होती, परत थंड पडतं बरं का, पण ती जळजळ खूप भयानक होती, कारण सेन्सिटिव्ह स्किन आणि किटाणू सगळं तिथं होतं. आणि आपण ज्यावेळेस खाज करतो ना, त्याच्यामुळे खूप सारा तो एरिया विचित्रच होऊन बसलेला असतो. त्यासाठी थोडंसं तुम्ही ज्यावेळेस रिलॅक्स असाल ना त्यावेळेस हा प्रयोग करा. मग त्यावेळेस तुम्हाला कधी कधी खूप चिडल्यासारखं होईल, तर स्वतःला तुम्ही शांत ठेवा. हा उपाय ऍटलिस्ट मला एक आठवडा करावा लागेल. तुम्हाला सकाळी पण थोडंसं हे लिंबाचं पाणी लावायचंय, काही काही जणींना तर माझ्याकडे येतात ना क्लायंट, त्यांना अंडरआर्म्सला होतात गचकरण. ते कसं रोज ब्लाऊज, रोज साडी किंवा गाऊन घातला तरी त्याच्या बाहेर लांब आणि कंपल्सरी साडी किंवा टाईटनेस ज्यांचे ज्यांचे कपडे असतात ना त्यांना सुद्धा हा प्रकार होतोच. असं नाहीये की ती खूप छान आंघोळ करते म्हणून तिला होत नाही. एकदा का नखांची लस त्या स्किनला झाली किंवा चुकून काही झालं तर ते वाढतच जातं. खूप जण असं म्हणतात की मला नाहीये, माझं सगळं गेलंय. मी तर हे सांगतेय, आता मी तो विषय काढते की वाचाही प्रकार असत नाही. खूप जणींच्या वा डोक्यात आहेत, पण त्यांनी आपल्याला पुढचा व्यक्ती कसा गेस करेल ह्या विचारात त्या लवकर एक्सेप्ट करत नाही की मला वा आहे. त्यांना असं वाटतं मग त्या काय विचार करतात की अरे ही लक्ष देत नाही का, ही स्वतःकडे लक्ष देत नाही म्हणूनच वा झाल्यात. म्हणून म्हणतात की नाही नाही ना, माझ्यात एवढे वा मी काही नाही, फक्त थोड्याशा लिखा येतो असं समजून सांगतात. तसंच आपल्यात काय होतं, आपल्याला गचकरण 100% कधीही आहे, पण समोरच्याला सांगतात नाही नाही माझं सगळं गेलं ते, आता मी सगळं सोडून दिलं, माझं मागच्याच वर्षी होतं गेलं ते. हे ज्यावेळेस आपण असं सांगतो कारण आपल्याला असं पुढचा व्यक्ती आपल्याला कमी नाही देत. पण खरं तर गचकरण गोष्टीपासून खूप तकलीफ होती ना, तर त्याचा उपाय करू आपण आणि त्यातून बाहेर पडू ना, कशाला जास्त काळजी करायची. तर सगळ्यात भारी उपाय, मी खूप छान आहे, मैं बहुत अच्छी हूँ, thank you आपने पूछा. तर ह्या सगळ्या गोष्टी मी ह्याच्यासाठी सांगते, जर तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी प्रयत्न करतायत पण काही काही आतून तुम्हाला असे काही त्रासदायक गोष्टी आहेत की त्याच्यामुळे तुमची चिडचिड होती आणि तो मूड डाऊन होतो. आणि तो मूड डाऊन कसा होतो, ही गोष्ट जी आहे ना खाज येण्याची, ही म्हणजे अशी की सांगू नाही शकत, दाखवू नाही शकत, फक्त गोळ्या औषधं खाऊन खाऊन वैताग गेला. कधी कधी तर सिच्युएशन अशी येते जवळ ती क्रीम घेण्यासाठी सुद्धा पैसे कमी पडतात, कारण आठवड्यातून ती क्रीम किती घेणार, टॅबलेट किती घेणार, टॅबलेट खाल्लं की थंड, टॅबलेट चालू बंद केली की परत खाज. नख जर तुमच्या हाताला थोडेसे नख जरा वाढत असतील तर प्लीज त्याच्याकडे पण लक्ष द्या, कारण आपण हा उपाय करतो आणि तुम्हाला परत आग होईल, ते जर लावेल लिंबाचं पाणी आणि जर तिथे जास्त आग व्हायला लागली तर परत खासतील तर परत वाढेल. तर मग तुम्ही अगोदर नखांकडे पण लक्ष द्या. शक्यतो जर तुम्हाला गचकरणाचा प्रकार जास्त असेल ना तर ती सोप बंद करा, सोप बंद करा आणि तिथे काय करा, त्याच्याऐवजी सोप लावूच नका. डायरेक्ट काय करा, तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ असं अर्धा किलोची भरणीच करून ठेवा, फक्त तीच अंगाला लावा. त्यात तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ आणि त्याच्यात लिंबू पिळा आणि त्यांनी पूर्ण शरीराला तुम्ही हे करा. कारण काय होईल मग, त्यांनी घाम कमी होईल, लिंबू लावताय अंगाला त्यांनी घाम कमी होईल, त्याच्यामुळे itching कमी होईल, itching कमी झाली ते हळूहळू कमी होऊन जाईल.
हा सगळं जो आज मी तुम्हाला बेनिफिट सांगणार आहे ना, त्याच्यापासून कमीत कमी 10 जणांना जरी हा खूप साऱ्या दिवसापासून जर तकलीफ असेल आणि ती जर कमी झाली तर नक्कीच मला त्यांच्या ब्लेसिंग मिळू शकतात. म्हणून मी आज हा तुम्हाला मनातून व्हिडिओ केलाय की खरंच जर तुम्हाला गचकरणाचा प्रकार असेल तर तुम्ही लक्ष द्या. एक मिनिट, थोडंसं पाणी. काय होतं आपलं की हा लिंबू हा प्रकार म्हणजे एकदम सिंपल वाटतो, म्हणजे खूप जणींकडून मी ऐकलं होतं, पण ज्यावेळेस तुम्ही अप्लाय केलं, ज्यावेळेस मी आग ती सहन केली, लिंबू लावल्याची, लिंबू लावल्याची जी आग झाली ती मी सहन केली आणि त्याच्यानंतर जो रिझल्ट पडला पाहितलं, मला इतकं छान वाटलं ना. म्हणजे मी 2-3 महिन्यापासून टॅबलेट खात होते, क्रीम लावत होते, त्यांनी ते इतकं छान राहिलंच नव्हतं. फक्त तेवढ्यापुरतं ते मला दिवसभरासाठी वाटायचं की गेलं. असंच मी अगोदर फुल ड्रेस घालायचे, दिवसभर पार्लरमध्ये असायचे, तर मला आहे ना बॅक साईडला म्हणजे इथून जेवढा हात पोहोचतो ना तिथे झालं होतं. मी त्याला पाहू शकत नव्हते. फक्त मी कामात असेल ना, क्लायंट करत असेल किंवा तिथे घाम येत असेल, त्यावेळेस मी फक्त जेवढा हात पोहोचेल तेवढा खाजायची. आणि मी म्हणायचे आता घरी गेलं ना मी पहिलं पाहणार आहे मिररमध्ये की मला नेमकं काय झालंय, तिथे किती झालंय. तर असा विचार करत करत अक्षरशः मी ज्यावेळेस साडी घालीत होते ना त्यावेळेस कुठेतरी डाऊन वाटायचं की नेमकं ते आपला ब्लाऊजचा गळा आहे ना त्याच्या बाहेर ते असं लाल गोल चट्टा वाढला होता. आणि मग जरी मला असं वाटलं की एखादं फंक्शन आहे आणि आपण त्याच्यात घालावं साडी, परत म्हणायची नाही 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 त्याच्यामुळे चांगलं नाही वाटणार, आपला ड्रेसच बरा आहे, पाठ झाकून जाती, खाजलं तरी चालेल, राहिलं चालेल. पण ज्यावेळेस मी हे लिंबाची ट्रिक मला कळली आणि मी ती वापरायला चालू केली, 10 दिवसात माझं पूर्ण केलं आणि ते गचकरण गेल्यापासून मला इतकं छान वाटायला लागलं. पण त्याच्यानंतर मी क्लायंटला सांगितलं, पण जे जे माझ्या खास मैत्रिणी आहेत त्या म्हटलं बघ बाई हे काय उपाय आहे, खूप आग होती. तर म्हटलं अहो तुम्ही थोडा माझा विश्वास ठेवा आणि ट्राय करा, तुमचं सगळं जाईल. तुम्ही इतक्या दिवस झालं टॅबलेट खाताय, क्रीम लावताय, तरी तुमचं जात नाहीये. थोडी आग सहन करा ना, जो 2 वर्षापासून एवढं सहन केलं तर एवढं प्लीज सहन करा. आणि ज्या एकदम क्लोज फ्रेंड होत्या आणि त्यांनी मनातून माझं ऐकलं आणि खरंच त्यांना खूप त्रास झाला, कारण आपल्या पायांच्या मांड्या ज्यावेळेस आपण रिलॅक्स बसतो त्याच वेळेस असतो, नाही तर सारखं उभा राहून कामच असतं ना. तर त्या नेमके काय करायचं, सगळे काम आवरल्याच्या नंतर तेवढं दोन्ही पायांच्या मध्ये खूप त्यांना itching व्हायची, त्यावेळेस त्या नेमकं त्या लिंबूचं पाणी लावायचं, त्यांना खूप खूप त्रास होता. मला अक्षरशः त्यावेळेस त्या शिव्या पण देत असतील मनात, पण आता खूप खुश आहेत.
आता ते म्हणतात की बाई, त्या सगळ्या दुःखातून आम्ही बाजूला झालोय, तू आम्हाला खूप छान म्हणजे सांगितलं उपाय आणि त्यातून आम्हाला खूप भारी वाटते. तर मग मी विचार केला की ही ट्रिक जर तुमच्यापर्यंत आली आणि जर तुम्हाला कुणाला तकलीफ असेल आणि जर तुम्ही हा उपाय विश्वास ठेवून जर केला, आग होणारच आहे, हे 100% आग होणार आहे, पण ते राहणार आहे ही पण 100%, 101% गॅरंटी, 101% गॅरंटी आहे की ती जी गचकरणाचा प्रॉब्लेम आहे तो सगळा सगळा जाणार. तर नक्कीच मला तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर विचार करा की खूप सारा त्रास सहन करण्यापेक्षा एकदा ट्रायच करू. 10 दिवसाचं तुम्ही स्वतःला टार्गेट द्या, सकाळी संध्याकाळी, सकाळी संध्याकाळी हे लिंबाचं पाणी लावा आणि आपापलं काम करा. तिथे घाम कमी येईल आणि लवकरात लवकर ते ड्राय होऊन जाईल. लिंबामध्ये ऍसिड असतं, लवकरात लवकर ड्राय होऊन जाईल आणि लवकरात लवकर तुम्ही तुमच्या पुढच्या कामासाठी खूप भारी तयार होता. बस माझ्याकडून हीच अपेक्षा आहे की काही तकलीफ असेल त्यातून बाहेर पडतात. काही काहींना केसामध्ये सोरायसिस म्हणून असतो प्रकार, म्हणजे काही काही जणी काय म्हणतात की मी हे लावते, कलर लावल्यापासून माझ्या डोक्यात खाज खाज म्हणजेच तो एक प्रकार वाढत जातो आणि ती लस वाढत वाढतच तिथे त्यांना पण डोक्यामध्ये सुद्धा एक प्रकार चालू होतो. तर जिथे तुम्हाला खूप असं वाटतंय ना की अरे यार खूप itching होती, तिथं तुम्ही नक्कीच लिंबाचा रस लावा आणि स्वतःला itching होतीये तिथे तुम्ही थांबवा, म्हणजे स्वतःला तुम्हाला खूप भारी वाटेल आणि तुम्ही पहिल्यापेक्षा जास्त कॉन्फिडन्सनी आनंदी राहू शकतात, तुमचे कामं करू शकतात. म्हणून हा तुम्हाला बेस्ट उपाय मी आज सांगितला आहे. जर माझ्या व्हिडिओपासून बऱ्याच जणांना छान वाटलं तर नक्कीच मला त्यांच्या ब्लेसिंग मिळू शकते. तर ट्राय करा. लिंबू ही गोष्ट खूप छोटी आहे, पण ही ज्यावेळेस लावतो त्यावेळेस आग सहन करायची ताकद आणायची आहे, कारण नाही विलाज आहे, कारण खूप वर्षापासून असेल तर त्याचा शेवट करावाच लागणार आहे. 10 दिवसात टार्गेट द्या, 10 दिवसात तुमचं कसलंही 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 गचकरण असेल 100% ते जाणार, ही गॅरंटी देते. तर thank you, वेळ काढून माझा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि अशीच माझे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत राहा, कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. तर पुढचा जो व्हिडिओ असेल तो खूप खास असणार आहे, तर आवर्जून तुम्ही लाईव्ह व्हिडिओ पहा. तर thank you, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.